आपल्याला चिंचाळ्याचे मामा भेटलेले आहेत आणि हे त्यांच्या म्हशी आहेत इकडं. हे पाहू शकतो, तुम्हाला झूम करून दाखवतो. आणि हा आपला हायवे आहे, national highway, sorry, Hingoli to Akola हा हायवे आहे. मग मामा, तुमचं गाव कोणतं आहे?
चिंचाळा.
जोरात सांगा जरा, जोरात.
चिंचाळा.
तुम्ही काय, तुमचा दैनिक कार्यक्रम नेमका काय आहे नेमका?
शेती.
नाही, आता तुम्ही आता हे म्हैस सोडायले, तर तुम्ही आता म्हणजे सकाळी उठल्याबरोबर मग कवा आणता चारा वगैरे, हे सांगा की.
11 वाजता.
11 वाजता आणता का? बर बरं. म्हैस कसं आहे, गाभण आहे का काय?
गाभण.
बर बर बर. मग बाकी आपल्याकडे नेमकं आता काय नेमकं शेतकऱ्याची काय हालत चालू आहे नेमकं, हे सांगू शकता का तुम्ही?
हालत तर लय आहेत ना शेतकऱ्याची.
हां हां हां. सोयाबीन गॅबीन किती झालं मामा?
सोयाबीन 50 पोते झाले.
50 पोते झाले का?
भाव नाही सोयाबीनला.
असं का? शेती किती तुम्हाला?
12 एकर.
12 एकर शेती आहे का? बर बर बर. मग बाकी काय चालू आहे?
बाकी शेतीतलीच कामं.
असं का? आता एक म्हैस आणि एक वगारू वाटते.
हो.
हे पहा मित्रांनो, या शेतकऱ्यांचं काय आहे, एक म्हैस आहे आणि एक वगारू आहे. ते इथं आता हवेला या फुलाच्या याच्यामध्ये चारा फुटलेला आहे, जो की म्हशीला चाऱ्यासाठी. हे ते आता साफ म्हणजे सगळं साफ म्हणजे आता बारीक बारीक खाल्ल्यानं म्हशींना तर एक नंबर दिसते मित्रांनो. पण कसं आहे, वाहनं गिहनं सुटलेले असतात, तर याने यांची देखभालसाठी एक हे त्यांच्या बघत आहेत. तर मित्र, तर मामा, मग येतो आता आम्ही. हो, ठीक आहे, ठीक आहे.